लालतोंड्या माकडांनी एका युवकाचा बनवला पुष्पा. माकडाची आणि युवकाची सिनेस्टाईल हाणामारी, युवक झाला लहूलुहान तरी माकडांना हकलून लावलेच. सिरसी गावापासून दहा किलोमीटर जंगलात असणाऱ्या भिवी भिवी झमकोली गावात माकडांनी केलेल्या हल्ल्यात एक युवक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी प्रतीक झाडपुडके वय वर्ष अठ्ठावीस वर्ष घराच्या माळीवर हौदोस घालत असलेल्या माकडांना हकलण्यासाठी गेला. माकडे पळाली, पण हा युवक पायऱ्यावरून खाली उतरत असताना एका माकडाने त्याच्यावर पाठीमागून हमला केला. दुसरे माकड त्याच्या खांद्यावर व तिसरे माकड त्याच्या तोंडावर चिपकले व त्याला खाली पाडले. यात या युवक यात या युवकाला गंभीर दुखापत झाली, पण पुष्पा स्टाईलने झुकेगा नाही सालाप्रमाणे जखमी अवस्थेत त्याने पण माकडाला दणके देत हकलून लावले. हा तरुण गंभीर जखमी झाला, पण माकडाला हकलून लावण्याचे समाधान व हसू त्याच्या चेहऱ्यावर दिसून येत होते. दरम्यान या युवकाला नांदगावच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात नेऊन औषधोपचार करण्यात आले व तो लवकर बरा व्हावा असे सगळे कामना करीत आहेत. मागील काही दिवसापासून या गावात लालतोंड्या माकडांचा हैदोस सुरू आहे अशी माहिती मिळत असून वन विभागाने या समस्येकडे लक्ष द्यावे अशी मागणी येथील गावकरी करीत आहेत. Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी पुंडलिक कांबडी.